नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या माळवी बैल बाजारच्या भाग दोन मध्ये. तर आपला आजचा तेरा नोव्हेंबरचा आपण वरखेडीचा बाजार बघत आहे मित्रांनो. याच्या अगोदर आपण एक पार्ट टाकलेला आहे, तो पार्ट जाऊन नाही नसेल बघितला तो पण बघून घ्या. हा दुसरा पार्ट आहे आपला. तर बघूया या याच्यामध्ये आपण थोडेफार बैल कव्हर करणार आहे. तर हे बघा, इथं शिंग कसे फोडतात बघू शकता तुम्ही. बैलाची शिंग बघा कसे प्रकारे फोडले जातात. तर बघूया आपण भाग दोन मध्ये कसे काय बैल आलेले आहे. भाऊ काय किंमत सांगते यांची? किती?
एकसष्ट एकसष्ट.
एकसष्ट हजार का? एकसष्ट हजार सांगताय मित्रांनो. एकसष्ट हजार किंमत सांगता याची. दाताला कसे आहे?
करदाते करदाते.
करदाते काय? हो, दाताला करदाते मित्रांनो. बघू शकता तुम्ही जोडी. कामाची फुल गॅरंटी का?
फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी मित्रांनो कामाची. मोबाईल नंबर सांगते भाऊ.
सत्तर अठ्ठावीस अडतीस चाळीस सव्वीस.
एकसष्ट हजारामध्ये पण काही कमी जास्त होऊन जाईल का?
होऊन जाईल, होऊन जाईल.
एकसष्ट हजारामध्ये पण कमी जास्त होऊन जाणार आहे मित्रांनो, बघू शकता. ठीक. काय किंमत सांगते यांची?
एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव हजार का? कशी दाताला आहे?
दाताला पुरे होता नेमकं.
पुरे होत आहे का? कामाची गॅरंटी?
पुऱ्या कामाची गाडी, गाडी वक्कर.
गाडी वगैरे. एक्क्याण्णव मध्ये पण काही कमी जास्त होऊन जाईल का?
कमी होईल ना.
कमी होईल का? ठीक. मोबाईल नंबर सांगून दे.
तो त्या बैलांचा बी आहे.
एकच आहे का?
त्या बैलांचा बी.
हा, त्याचा पण घेतो ना. हे बी का? काय किंमत सांगते यांची?
यांचे सांगितले एक्क्याऐंशी भाऊ.
एक्क्याऐंशी हजार. हे कसे दाताला?
सहा सहा आहे.
सहा सहा आहे का? एक्क्याऐंशी हजार मित्रांनो, दाताला सहा सहा दात आहे. कामाची गॅरंटी?
सगळ्या कामाची गॅरंटी आहे भाऊ तुझी.
पूर्ण कामाची गॅरंटी आहे.
हो हो.
गाडी वक्कर.
गाडी वक्कर.
गाडी. मोबाईल नंबर सांगू दे तुमचा.
मोबाईल नंबर सत्याऐंशी सहासष्ट चोपन्न सव्वीस चौसष्ट.
हो सर. किती जोड्या आणल्या तुम्ही?
एक आठ आठ वाजले ना.
आठ बैल आणले का?
चार जोडे.
चार जोड्या आणल्या मित्रांनो, बघू शकताय. जोड्या त्यांच्या आहे पूर्ण. बघू शकता तुम्ही. दुपारपर्यंत. भाऊ काय किंमत सांगता यांची? हा, पासष्ट हजार का? सहा सहा दहा काय? पासष्ट हजार मित्रांनो, दाताला सहा सहा दहा बघू शकता जोडी. सहा सहा दात, पासष्ट हजार. हा बघू शकता मित्रांनो, पासष्ट हजार. किती जोड्या आणल्या तुम्ही?
दोन जोड्या आहे ना.
दोन जोड्या आहे का?
हा, एक आहे, एक आहे.
हे करतात आहे का?
हे करतात ते.
यांची पण कामाची गॅरंटी पूर्ण.
हो, फुल गॅरंटी. एकाहत्तर हजार.
एकाहत्तर का? एकाहत्तर हजार सांगताय मित्रांनो, बघू शकता. दोन जोड्या आणल्या त्यांनी, एक नाही एक, बघू शकता. मोबाईल नंबर सांगते तुमचा.
त्र्याण्णव छप्पन
नव्याण्णव छप्पन
नव्याण्णव बावीस चौतीस नव्याण्णव अकरा.
नव्याण्णव बावीस अकरा. तर नक्की संपर्क करा मित्रांनो. बघू शकता जोडी, दोन जोड्या त्यांच्या.
बघा काय किंमत सांगता यांची?
हा, त्यांनी सांगायचे एकाहत्तर आहे भाऊ.
काय किंमत सांगताय? एकाहत्तर हजार आहे का?
हा.
कामाची गॅरंटी?
हा, सगळं.
पूर्ण कामाची गॅरंटी का?
हा, पूर्ण कामाचे.
शेतकरी का तुम्ही?
हा, नाही, व्यापारी.
व्यापारी आहे का?
हा.
कितीला होतील मग फायनल?
ते पासष्ट येऊन जाईल.
पासष्ट हजार का?
हा.
पासष्ट हजार बघू शकता मित्रांनो, पासष्ट हजार.
हा, पक्के कामाचे चालू आहे.
खूप पक्की कामाची गॅरंटी हा.
पक्के कामाचे.
मोबाईल नंबर सांगून द्या.
बहात्तर एकोणपन्नास तेवीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.
किती जोड्या आणल्या तुम्ही आज?
हा, तीन बैल आहे. हे दोन आहे ना, तो एक बुरा आहे.
तीन बैल आणले का?
हा, तीन आहे.
ठीक आहे.
हा बुरा बैल आहे.
असं आहे का?
हा, तो बी दोन आहे.
हा हा बैल आहे मित्रांनो, तीन बै- पूर्ण कामाची जोड लावायचं असेल तर नक्की संपर्क करा.
हा, तो बी पक्का क- एकदम चालू आहे.
हा बैल एक. भाऊ याची काय किंमत सांगतोय?
तुमचे एकाहत्तर.
एकाहत्तर हजार का? हे कसे दाताला? सहा आहे का? कामाची गॅरंटी?
गॅरंटी गाडीवर.
पूर्ण गॅरंटी हा. कितीला होईल मग फायनल?
एकसष्ट.
एकसष्ट हजार का? बघू शकता मित्रांनो, एकसष्ट हजार. मोबाईल नंबर सांगून द्या.
शहाण्णव झिरो चार एकतीस चोवीस त्रेसष्ट.
हा सर, किती बैल आहे तुमचे आज?
सहा बैल.
सहा बैल आणले. हे बी तुमचे आहे का?
हा, एक दोन.
हिचे काय किंमत सांगताय?
एकसष्ट.
एकसष्ट हजार का यांचे? हे कसे दाताला?
सहासष्ट.
सहा सहा आहे का? हे एकसष्ट हजार किंमत सांगताय मित्रांनो. हे बैला पूर्ण दावण त्यांची आहे, बघू शकता. तीन जोड्या आणल्या त्यांनी, नक्की संपर्क करा. अरे किती बैल आणले तुम्ही आज?
बोलो, चार पाच.
चार पाच आहे का? एकाचे दाताला?
सहा सहा.
सहा सात दात आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी? पूर्ण गॅरंटी का?
हे दोन आहे.
ते दो ते बी का? त्यांची काय सांगता किंमत?
पंचावन्न हजार.
यांचे एक
पंचावन्न का? पंचावन्न हजार मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
फायनल पन्नास अजून द्यावे.
पन्नास ला का?
हा, ते दोन आहे.
हे दोन आहे,
एकाचे तीस, एकाचे पंचवीस.
बघू शकता मित्रांनो.
इकडे तीस, इकडे पंचवीस.
हां, मोबाईल नंबर सांगून दे.
कमी जास्त होऊन देणार.
कमी जास्त होऊन जाईल का? मोबाईल नंबर सांगून दे.
अठ्ठ्याण्णव साठ एकोणनव्वद वीस तीस.
अठ्ठ्याण्णव साठ एकोणनव्वद वीस तीस. नक्की संपर्क करा मित्रांनो.
तो एक आहे, त्याचे फक्त बत्तीस.
बत्तीस हजार एकट्याचे का?
हा,
बघू शकता मित्रांनो.
त्या भाऊ नाव त्याचा नंबर घ्या ना.
तुमचा नंबर सांगून द्या.
नाही, नंबर एक दिला.
एकच दिला का? ठीक.
पार्ट टू एवढाच आहे मित्रांनो, जास्त बैल आलेले नाही या साईडला बाकीचे शेतकऱ्याचे. चला तर मग आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. बघू शकता बऱ्यापैकी बाजार भरलेला असतो मित्रांनो वरखेडीचा, बऱ्यापैकी बैल आलेले असतात. नक्की व्हिजिट करा एक वेळेस, दर गुरुवारी हा बाजार भरत असतो मित्रांनो. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.